डिजिटल मिडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचं दुसरं अधिवेशन कोल्हापूरच्या सिद्धगिरी कनेरी मठ या ठिकाणी अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला होतं आहे. अठ्ठावीसला राज्यभरातील पत्रकार कनेरी मठ परिसरात येतील, त्यांचं स्वागत त्या ठिकाणी होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते अधिवेशनाचं उद्घाटन होईल. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील राहतील. त्याचबरोबर आरोग्य मिशन किंवा महात्मा फुले आरोग्यदायी योजना याचे राज्याचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे हे देखील या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. या कार्यक्रमाला कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार, त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधी इतर यांना देखील आम्ही निमंत्रित केलेलं आहे. त्याच दिवशी छत्रपती शिवाजी विद्यापीठ आणि संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही कृत्रिम बुद्धिमत्ता आणि माध्यमे या विषयावर परिसंवाद आयोजित केलेला आहे. त्या परिसंवादानंतर राज्यातल्या विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना पुरस्कार देऊन आम्ही गौरव त्यांचा करणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते हे पुरस्कार वितरण आम्ही करणार आहे. त्याचबरोबर या अधिवेशनाचा समारोप अजितदादा यांची प्रगट मुलाखत ही ख्यातनाम अभिनेता, लेखक, दिग्दर्शक, निर्माता गिरीश कुलकर्णी हा घेऊन करणार आहे. गिरीश कुलकर्णी यांनी घेतलेल्या प्रकट मुलाखतीनंतर आमच्या अधिवेशनाचा समारोप होईल आणि माझी खात्री आहे, मला खात्री आहे की या अधिवेशनात जे विचारमंथन होईल, जी चर्चा होईल ती राज्याच्या डिजिटल माध्यमाला एक चांगली दिशा दे द्यायला उपयोगी ठरेल, गतिमान करायला उपयोगी ठरेल. धन्यवाद.